नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील मोसंबीचे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो व्हिडिओ टाकला की तुमच्यावर फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 19 सप्टेंबर 2025 मध्ये नाशिकमध्ये 340 क्विंटल जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच जळगावमध्ये 22 क्विंटल जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2200 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 34 क्विंटल जास्तीत दरमध्ये आलेले 2500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये. तसेच राहुरीमध्ये 12 क्विंटल जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2000 रुपये. 930 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 3500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच अकलूजमध्ये 10 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 3500 रुपये. हे होते आजचे 19 सप्टेंबर 2025 रोजीचे महाराष्ट्रातील मोसंबीचे ताजे बाजारभाव. तर तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.